नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेतून अभिनेत्री jui gadkari ही सध्या प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मात्र काहीच दिवसांपूर्वी तिची प्रकृती ठीक नसल्यामुळे तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर तिच्यावर शस्त्रक्रिया झाल्याचंही समोर आलं होतं. जुईने स्वतः याबाबत पोस्ट शेअर करून तिच्या चाहत्यांना माहिती दिली होती. त्यानंतर चाहत्यांनी चिंता व्यक्त करत तिला लवकर बरं होण्यासाठी प्रार्थना केली. मात्र आता अभिनेत्री जुई गडकरीच्या प्रकृतीबाबत नवी माहिती समोर आलेली आहे. जुईने स्वतः पुन्हा एकदा पोस्ट करून तिच्या प्रकृतीबाबत माहिती दिलेली आहे. जुई म्हणाली, तुमच्या शुभेच्छांसाठी धन्यवाद. हो, मी फुल पॉवरने सेटवर परतली आहे. म्हणजे जुई आता बरी झाली असून तिने पुन्हा एकदा मालिकेच्या शूटिंगला सुरुवात केली आहे. मात्र जुईवरती कोणती शस्त्रक्रिया करण्यात आली आहे याबाबतची माहिती तिने अजूनही दिलेली नाहीये. मात्र जुईने पुन्हा एकदा मालिकेच्या शूटिंगला सुरुवात केल्याने तिचे चाहते प्रचंड आनंदी झाले आहेत. तर तुम्ही स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका पाहता का आणि तुम्हाला अभिनेत्री jui gadkari आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.